लोकसभा निवडणूक तोंडावर आहेत. अशातच ज्या मतदारसंघात आपला होल्ड आहे अशा जागांवर विविध पक्षांकडून दावा केला जात आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जागा वाटप अद्याप झालेलं नाही. अशातच महाविकास आघाडीतील काही जागांवरून रस्सीखेच पाहायला मिळत आहे. मुंबईतील महत्त्वाचा मानला जाणारा दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ महाविकास आघाडीत रस्सीखेच पाहायला मिळत आहे. या जागेवर Congress आणि शिवसेना ठाकरे गटाने दावा केला आहे. Congress चे नेते Milind Deora आणि ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी या जागेवर दावा केलाय. त्यामुळे ठाकरे गटाच्या आणि Congress च्या नेत्यांनी कोणती विधानं केली आहेत, देवरा आणि राऊत यांच्यात वादाची ठिणगी का पडली, ठाकरे गटाला चॅलेंज देणारे Milind Deora कोण आहेत, ह्या मतदारसंघातील दोन्ही पक्षाचं राजकीय बलाबल किती आहे, या मतदारसंघातील विकास कामांचा आढावा नेमका काय आहे, अशा बऱ्याच गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. 29 डिसेंबर 2023ला नेहमीप्रमाणे Sanjay राऊतांनी पत्रकार परिषद घेतली आणि शिवसेना मोठा पक्ष आहे, आम्ही लोकसभेच्या 23 जागा लढवणार असा दावा केला. त्यावेळी देवरांनी राऊतांना चिमटा काढत ट्विट केलं. ते म्हणाले, Sanjay Raut यांच्यानुसार त्यांचे 40 आमदार पक्ष सोडून गेल्यानंतरही ते सर्वात मोठा पक्ष आहे, परंतु आमचा पक्ष महाराष्ट्र विधानसभेत सर्वात मोठा विरोधी पक्ष असून त्याचे नेतृत्व करत आहे. त्यामुळे कोणतेही जागा वाटप हे महाराष्ट्राच्या स्थानिक नेतृत्वाला विश्वासात घेतल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही, असंही देवरा म्हणाले. त्यानंतर देवरांच्या ट्विटला राऊतांनी प्रतिक्रिया दिली नाही, परंतु देवरा आणि ठाकरे गटाच्या राऊतांमध्ये वादाची ठिणगी मात्र याच वेळी पडली. त्यात दिनांक 8 जानेवारी 2024 मध्ये नाशिकमध्ये राऊतांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की दक्षिण मुंबईच्या जागेवरून महाविकास आघाडीत ठिणगी पडली आहे का? त्याला उत्तर देताना राऊत म्हणाले, आमच्यात अशा ठिणग्या वगैरे पडत नाहीत. दक्षिण मुंबईत शिवसेनेचे अरविंद सावंत 2 टर्म प्रतिनिधित्व करत आहेत, त्यामुळे गेल्या 10 वर्षापासून आम्ही ही जागा लढवतोय आणि यावेळीही आम्हीच दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ लढवू, असंही विधान राऊतांनी केलं. त्यानंतर Milind Deora ंनी या जागेवरती Congress चा दावा सांगितला. देवरा म्हणाले की मागच्या 50 वर्षापासून देवरा कुटुंब दक्षिण मुंबईतील लोकांसाठी काम करत आहे. आमच्याकडे सत्ता असो किंवा नसो, आम्ही कायम लोकांची सेवा करत आहोत. लोकांसोबत असलेल्या आमच्या नातेसंबंधांमुळे, लोकांसोबत असलेल्या ऋणानुबंधांमुळे आम्ही हा मतदारसंघ जिंकत आलो आहोत. कामामुळे आम्ही ही जागा जिंकत आलो आहोत. तसंच आम्ही कोणत्या लाटेत निवडून आलो नाही, त्यामुळे महाविकास आघाडीसाठी ही निवडणूक सोपी जाणार नाही. कोणीही दावे करू नयेत असा इशाराही Milind Deora यांनी राऊतांना दिला. आता जाणून घेऊ Milind Deora कोण आहेत. Milind Deora हे Congress पक्षाचे दक्षिण मुंबईमधील माजी खासदार आहेत. मिलिंद देवरांनी 2004 ते 2014 पर्यंत 2 टर्म खासदार राहिले. तसंच 2011 ते 2014 पर्यंत Milind Deora केंद्रीय दळणवळण आणि माहिती तंत्रज्ञान राज्यमंत्री होते. मुळात Milind Deora यांचे वडील मुरली देवरा हे देखील Congress चे ख्यातनाम राजकारणी आणि मोठे प्रस्थ होते. त्यामुळे मिलिंद देवरांची वाढ राजकीय वातावरणात झाली. तसंच मुरली देवरा यांचे मुंबईतील व्यापाऱ्यांसोबत चांगले हितसंबंध होते. त्यामुळे त्या काळी पक्षासाठी संसाधनं मिळवण्याचं कामही मुरली देवरांच्या माध्यमातून उत्कृष्टरित्या होत असे. मुरली देवरा यांनी 1967 मध्ये राजकारणात प्रवेश केला. 1977 मध्ये शिवसेनेच्या पाठिंब्याने ते महापौरपदी विराजमान झाले. त्यानंतर खासदार, मुंबई Congress चे अध्यक्ष आणि मनमोहन सरकारमध्ये मंत्रिपदही त्यांना मिळालं. आता दक्षिण मुंबई मतदारसंघात कोणत्या पक्षाचं बलाबल किती आहे आणि या मतदारसंघातील 2009 पासून 2019 पर्यंतचा निकाल काय सांगतो हेही पाहू. 2009च्या निवडणुकीचा विचार केला तर Congress च्या Milind Deora यांना ह्या मतदारसंघातून 2009ला 2,72,411 एवढी मतं मिळाली होती. त्यावेळी शिवसेनेतून राज ठाकरे बाहेर पडल्याने शिवसेनेचा वोट शेअर मनसेच्या बाजूने होता, म्हणून त्यावेळी मनसेचे बाळ नांदगावकर दुसऱ्या क्रमांकावर होते, ज्यांना 1,59,729 मतं मिळाली होती. त्यामुळे 2009ला Milind Deora खासदार झाले. त्यानंतर 2014ला मोदी लाटेवर स्वार होत भाजपा शिवसेना युतीचे उमेदवार अरविंद सावंत यांनी दक्षिण मुंबई मतदारसंघ आपल्या ताब्यात घेतला आणि त्यावेळी सर्वाधिक 3,74,609 मतं त्यांनी मिळवली होती. त्यावेळी दुसऱ्या क्रमांकावर 2,46,045 मतांवर Milind Deora होते आणि तिसऱ्या क्रमांकावर 84,773 मतांवर मनसेचे बाळ नांदगावकर होते. त्यानंतर 2019ला अरविंद सावंत यांना भाजपा शिवसेनेच्या युतीचा फायदा झाला आणि त्यांना 4,21,937 मतं मिळाली, तर Congress च्या Milind Deora यांना 3,21,870 मतं मिळाली. परंतु 2019 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या करिश्म्यामुळे अरविंद सावंत विजयी झाले असले तरी आता 2024च्या निवडणुकीत भाजपाच्या पाठिंब्याविना अरविंद सावंत यांचा पराभव अटळ आहे असं राजकीय जाणकार सांगतात. त्यासाठी दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या विधानसभा मतदारसंघाबद्दल आणि त्यांच्या बलाबलाबद्दल जाणून घेऊ. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ येतात. यात वरळी विधानसभा मतदारसंघातून ठाकरे गटाचे आदित्य ठाकरे आमदार आहेत. शिवडी विधानसभा मतदारसंघातून ठाकरे गटाचे अजय चौधरी आमदार आहेत. भायखळा विधानसभा मतदारसंघातून शिंदेंच्या शिवसेनेतील यामिनी जाधव आमदार आहेत. मलबार हिल विधानसभा मतदारसंघातून भाजपाचे मंगलप्रभात लोढा 3 टर्म आमदार आहेत. मुंब्रादेवी विधानसभा मतदारसंघात Congress चे अमीन पटेल आमदार आहेत. तसंच दक्षिण मुंबई मतदारसंघातील सहाव्या म्हणजेच कुलाबा विधानसभा मतदारसंघातून राहुल नार्वेकर आमदार आहेत. त्यामुळे दक्षिण मुंबई मतदारसंघात एकंदरीत ठाकरे गटाचे 2 आमदार, Congress चा 1 आणि भाजपा शिवसेनेचे असे एकूण 3 आमदार आहेत. त्यामुळे या मतदारसंघात महायुती सरकारचा उमेदवार येत्या 2024च्या लोकसभा निवडणुकीत यश संपादन करू शकतो असा राजकीय विश्लेषकांचा अंदाज आहे. त्यात मलबार हिल विधानसभा मतदारसंघात पाणी प्रश्न, जुन्या इमारती, झोपडपट्ट्यांचा पुनर्विकास, पार्किंग समस्या अशा अनेक प्रश्नांवर मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्याकडून तोडगा काढण्यात आलेला पाहायला मिळतो. तसंच महायुती सरकारने सुरू केलेल्या कोस्टल रोड प्रकल्प, BDD चाळ पुनर्विकास, कामाठीपुरा पुनर्विकास, म्हाडा SRAच्या इमारतींचा पुनर्विकास, मुंबई ट्रान्स हार्बर लिंक रोड प्रकल्प, मेट्रो लाईन 3 अशा अनेक प्रकल्पांमुळे स्थानिक मतदार विकास कामांच्या आधारे महायुतीच्या पारड्यात खासदारकी देऊ शकतात. त्यात Sanjay Raut आंनी दक्षिण मुंबई मतदारसंघावर आपल्या पक्षाचा दावा सांगितलाय. त्यामुळे याला देवरांनंतर काँग्रेसी जशास तसं उत्तर देतील. त्यामुळे राऊतांना शांत बसवण्याशिवाय ठाकरेंकडे दुसरा पर्याय नाही. त्यात महायुतीने महाविकास आघाडीविरुद्ध कंबर कसून मैदानात उतरण्याची तयारी केल्याने ही निवडणूक Congress आणि ठाकरे गटाच्या अंतर्गत वादात त्यांनाच अधिक जड जाईल ह्यात शंका नाही. तरी तुम्हाला या मतदारसंघाच्या सद्यस्थितीबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी mahamtbच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.